हाय गाईज, तुम्हाला स्वागत आहे आपले मिनी ब्लॉगमा. मस्तपैकी डायरेक्ट दहीन धुले गावात एंट्री बिंट्री वहिनी एकदम कडकमध्ये. आणि दहीन धुले गावनी आन बान शान तर एक नंबरच दिशी गई. तुम्हाला तर माहीतच आहे काय आन बान शान आहे दहीन धुला गावनी. मस्तपैकी मंदिरवरून बी कडकमध्ये शूटिंग मारी किती. डायरेक्ट फायनली आपली गाडी जट लायलं तट पोचणार. ऑलरेडी दोन तीन गाड्या ऑलरेडी होत्यात, पण तरी आपली गाडी लायलं ना. आपल्या गाडीना तर बिग ब्लास्ट इतका खतरनाक होणार आहे, एक नंबर. मस्तपैकी डायरेक्ट गाडीवरून उतरणार ना. किती गाड्या त्या तुम्ही व्हिडिओमध्ये घ्या, एकदम खतरनाक खतरनाक गाड्या बनवायला लायल्या त्या बरं का. मस्तपैकी डायरेक्ट फायनली आपली बँडजवळ घ्या, अंबिका बँडजवळ निम्मामधला डायरेक्ट कुत्रे ठेल होता. आणि मस्तपैकी गाडीवरून एकदम कडकमध्ये शूटिंग मारी किती. हेरी घ्या आपला बँड कशा काय बनी राही ना ती बी हेरी घ्या, कारण की आखून तर बनवायला सुरुवात करेल नाही आहे, कारण की फक्त साहित्य काढाना काम चालू आहे. पण थोड्याच दिवसात आपला अंबिका बँड इतका खतरनाक अपडेट होणार आहे, नांद खुळा आणि पब्लिक गोळा अशा विषयी काय तर राहणार आहे बरं का. मस्तपैकी राम्या सावरून आणि बाप्या भाऊ सावरून घेतली ना शूटिंग मारी कडक म्हणे. इतका खतरनाक पोल आणेल होता बो स्टील ना, इतका जाड जाडला एक नंबर. आणि हाऊ जो समोर बँड बनी हाव बनेल ना, हाव नाशिकना बँड. आणि जो इकडली साईडला बनाडाला टाकेल तो सुरगाणाना बँड, तो बी इतका खतरनाक बनणार ना, एक नंबर ना. हाव भाऊ ना नाशिकवाल्यांना तर राडाच गंभीर आहे ना भाऊ, एकदम खतरनाक गडीनी साऊंड सिस्टीम करेल एक नंबरमध्ये. डायरेक्ट जागा नाही अशी साऊंड सिस्टीम करेल, पण नाद पूर्णच करणार आहे भाऊ, अशा विषय राहणार आहे ना. हाव जो पुढं बँड हाव खरडाना बँड आहे बरं का, तो बी एक नंबर बनणार आहे. मस्तपैकी राम्यावरून बी शूटिंग मारी किती, बाप्या भाऊवरून बी शूटिंग मारी किती. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट दनादन दी टाका, कारण की लाईक, शेअर, कमेंट.